श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यात हे करा, तुम्हाला सात वेळापर्यंत लाभ मिळेल. मार्गशीर्ष महिन्यात काहीही करू नका, परंतु हे काम नक्की करा. आयुष्यातील वेदना नाहीशा होतील. तुम्ही वर्षानुवर्षे ज्याची तळमळ करत होता ते तुमच्या पावलांमध्ये असेल. तुमची रखडलेली कामे कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होतील. तुम्हाला फक्त काय करायचे आहे, हा एक छोटासा उपाय आहे ज्यामुळे तुमचा ताफा रात्रभर पार होईल. नशीब सातव्या स्वर्गात पोहोचेल. जन्मकुंडलीमध्ये चालू असलेल्या ग्रहीय दोषांपासून तुम्ही मुक्त व्हाल. घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल. घराच्या कानाकोपऱ्यात आनंद आणि शांती राहील. कारण मित्रांनो, हा उपाय सोपा उपाय नाही, परंतु हे उपाय प्राचीन काळापासून खूप शुभ आणि प्रभावी मानले जातात, ज्यामुळे अक्षय पुण्य समान परिणाम देते. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या तुम्हाला भेडसावत आहेत. जर तुम्ही विवाहित नसाल, लग्न थांबले आहे, एक नाते तुटले आहे, नशीब साथ देत नाही, तुम्ही कोणतेही काम करण्याचा विचार करता त्याच कामात व्यत्यय येतो. पैसा म्हणजे संपत्ती नाही. प्रत्येक आनंदाचे दुर्दैवात रूपांतर होते. आता वैवाहिक जीवनात गोडवा नाही, नेहमीच भांडणे होतात, ज्यामुळे कुटुंबात अस्वस्थता निर्माण होते. आणि जर तुम्हाला घरी असल्यासारखे वाटत नसेल तर या सर्व समस्या संपतील. संस्कृतीत श्रावण महिना खूप शुभ आणि पवित्र मानला जातो. यामध्ये केलेले सर्वात लहान पूजनाचे पठण अधिक फलदायी असते. हा महिना कृष्ण पक्ष म्हणूनही ओळखला जातो आणि हिंदू दिनदर्शिकेतील सर्वात शुभ महिना मानला जातो. कारण स्वतः भगवान कृष्णाने गीतेत म्हटले आहे की सास मार्गश्रीमा, म्हणजे काही महिन्यात मी मार्गश्री मार्गश्रीसा आहे. म्हणूनच हा महिना श्रीकृष्ण भक्ती आणि धर्म साधनासाठी सर्वोत्तम मानला जातो. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अनेक पटीने वाढते. दिनदर्शिकेनुसार यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिना सहा नोव्हेंबरपासून सुरू झाला आहे आणि तो गुरुवार चार डिसेंबर रोजी संपेल. या दिवशी भगवान गणेश आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. याशिवाय मार्गशीर्ष महिन्यात दानधर्म आणि उपवास केल्याने जीवनातील संपत्ती आणि समृद्धी येते.
संपत्ती ही संपत्ती आहे. रखडलेली कामे पूर्ण होतात आणि व्रत, दान, स्नान करून अक्षय पुण्य समतुल्य फळ मिळते, जे खऱ्या मनाने केले जाते. कारण या महिन्यात घेतलेला एक छोटासा उपाय नशिबाचे कुलूप उघडतो. रात्री एक व्यक्ती नदी ओलांडते, नशीब सूर्यासारखे चमकू शकते. केवळ मार्गशीर्षमध्ये हा उपाय करून. त्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेन. मार्गशीर्षाच्या महिन्यात भक्तिभावाने कायदा आणि सुव्यवस्थेचे पालन करून जीवन सुखद बनवणाऱ्या त्या चमत्कारिक उपायांबद्दल. दुर्दैवाचे सुख आणि सौभाग्यामध्येही रूपांतर होते आणि भगवान श्रीकृष्णाची विशेष कृपा मिळते. यामुळे जीवनात प्रगतीचे नवे मार्ग खुले होतील, नातेसंबंधांमध्ये गोडवा निर्माण होतो आणि विवाह हा विवाहाचा योग बनतो. वैवाहिक जीवनात आनंद येईल. केवळ हे चमत्कारिक आणि प्रभावी उपाय केल्यास. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याचा आपल्या जीवनावर काय परिणाम झाला आहे याची तुम्हाला जाणीव होईल. पण त्याआधी जर तुम्हाला तुमचे आयुष्य आनंदी ठेवायचं असेल तर जर तुम्ही निरोगी असाल आणि भगवान श्रीकृष्णाचे आशीर्वाद नेहमीच तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर असतील तर तुमच्या श्रद्धेने हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलची सदस्यता घ्या. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण लिहून भगवान श्रीकृष्णाप्रती आपला आदर व्यक्त करा. तसेच ही माहिती तुमच्या मित्रांना, भावांना, बहिणींना, वडीलधाऱ्यांनाही द्या, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळू शकेल आणि त्यांनाही फायदा होऊ शकेल. तर मग या महिन्यात केलेल्या पूजेची पूर्ण फळे मिळवण्यासाठी आणि जीवनात आनंद, संपत्ती आणि आनंद प्राप्त करण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यात काय उपाययोजना कराव्यात हे विलंब न करता जाणून घेऊया, ज्यामुळे संपूर्ण जीवन आनंदी होते. प्रथम क्रमांक, स्नान आणि ध्यान. प्रिय भक्तांनो, ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या आधी उठणे शुभ मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यात सूर्योदयापूर्वी तसे एखाद्याने दररोज ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून पूजा केली पाहिजे इत्यादी. कारण असे म्हटले जाते की ब्रह्ममुहूर्तावर केली जाणारी पूजा खूप शुभ आणि शुभ आहे. या काळातील पूजेचा मजकूर आयुष्यातून दोष हा रोग काढून टाकतो आणि घरातील जीवनात सकारात्मक ऊर्जा राहते. अशा परिस्थितीत मार्गशीर्ष महिन्यात सकाळी लवकर उठून स्नान करा आणि श्रद्धेने भगवान कृष्णाच्या नावाचा जप करा. यामुळे तुमचे मन शांत होते आणि तुम्ही दिवसभर सकारात्मक राहता. शक्य असल्यास तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावा आणि पाणीही द्या. पण विशेषतः तुळशीच्या रोपाला रविवारी आणि एकादशीला पाणी न देण्याची काळजी घ्या.
अन्यथा तुम्हाला नफ्याऐवजी मोठे नुकसान होईल आणि त्याचा तुमच्या जीवनावर मोठा परिणाम होईल. क्रमांक दोन, गणेशाची पूजा करा. प्रिय भक्तांनो, भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करणे खूप शुभ मानले जाते आणि तुम्हाला हे देखील माहीत असेल. अशा परिस्थितीत तुम्ही काय करता? लक्षपूर्वक ऐका. श्रावण महिन्यात दर मंगळवारी एकवीस दिव्यांसह गणेशाची पूजा केली जाते. त्याचवेळी मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या मंगळवार आणि शनिवारी भगवान बजरंगबलीच्या मंदिरात भेट द्या. हा उपाय विशेषतः व्यापारी, विद्यार्थी आणि कार्यरत व्यावसायिकांसाठी फायदेशीर आहे. पायांना हात लावू नका, त्यावर कधीही बसू नका आणि रात्री झाडू नका, अन्यथा त्याचा परिणाम अशुभ होईल आणि तुम्हाला जीवनात शुभ परिणामांऐवजी अशुभ परिणाम दिसतील, ज्यामुळे तुमचे जीवन दुर्दैवात बदलू शकते. सातवा क्रमांक म्हणजे अन्न आणि कपड्यांचे दान. बंधू आणि भगिनींनो, असे म्हटले जाते की दान करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला अनेक पटींनी फळ मिळते आणि देवही खूप आनंदी असतो. अशा परिस्थितीत मित्रांनो, जर तुम्हाला दान करायचे असेल तर मार्गशीर्ष महिना म्हणजे अगहन हा तुमच्यासाठी वरदान ठरेल, कारण या महिन्यात दान करणे हा माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. अशा परिस्थितीत तुम्ही यावेळी गरिबांना अन्न, कपडे, ब्राह्मणांना अन्न दान करू शकता. पण लक्षात ठेवा की तुम्ही जे काही दान करत आहात ते फक्त गरीब गरजू व्यक्तीला करा, तरच तुम्हाला परिणाम मिळतील. तुम्हाला जीवनात शुभ परिणाम मिळतील, रखडलेल्या कामांना गती मिळेल, तुमच्या बंद नियतीचे कुलूप उघडेल आणि आयुष्यातील सर्व समस्या संपायला सुरुवात होईल. आठव्या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. बंधू आणि भगिनींनो, जर तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर ज्यांना गरिबीतून मुक्त व्हायचे आहे, तुम्हाला देखील घर हवे आहे, कर्जातून मुक्ती मिळेल, जीवन आनंदी राहील, तुम्हाला गरिबी पाहण्याची गरज नाही. त्यामुळे या पवित्र महिन्यात शुक्रवार आणि पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीपूजन करणे आवश्यक आहे, कारण ज्या घरात माता लक्ष्मीची पूजा केली जाते, माता लक्ष्मीचा आदर केला जातो, त्या घरात कधीही पैशांची कमतरता नसते. अन्न आणि पैशांची साठवणूक नेहमीच भरलेली असते आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते. यामुळे तुमच्या नात्यात गोडवा राहील. तसेच लक्षपूर्वक ऐका, घरी तुपाचा दिवा लावा आणि लक्ष्मी मातेला गुलाब अर्पण करा. फुले निरोगी आणि शुद्ध असावी हे लक्षात ठेवा, अन्यथा तुमची छोटीशी चूक माता लक्ष्मीला तुमच्या घरी येण्यापासून रोखू शकते. मग तुम्हाला उपासनेचे फळ मिळणार नाही आणि तुम्ही माता लक्ष्मीच्या कृपेपासून वंचित राहू शकता. संपत्तीचा आशीर्वादही थांबू शकतो. क्रमांक नऊ, पिवळा झगा आणि पूजा साहित्य.
प्रिय भक्तांनो, तुम्हाला माहिती आहे की हिंदू धर्मात पिवळ्या कापडाला विशेष महत्त्व आहे. पिवळे कापड हा सर्व देवी देवतांचा आवडता रंग आहे आणि तो सात्विक मानला जातो. त्याचवेळी उपासनेच्या साहित्याशिवाय उपासनेचे महत्त्व नाही. अशा परिस्थितीत या महिन्यात गुरु बृहस्पतीचा विशेष प्रभाव असतो. त्यामुळे पिवळ्या रंगाच्या वस्तू खरेदी करणे आणि दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा प्रकारे पिवळे कपडे, पिवळी चुनरी, केशर, हळद, चंदन, पिवळी पुस्तके किंवा पूजा साहित्य खरेदी करा आणि ते भगवान विष्णूला अर्पण करा. ह्यामुळे करिअर, शिक्षण आणि विवाहाशी संबंधित सर्व अडथळे दूर होतात आणि गुरुग्रह बळकट होतो, ज्यामुळे मांगलिक कार्याला त्वरित यश मिळते आणि घरापासून वास्तुदोष दूर होतो. क्रमांक दहा, गीतेचा मजकूर. मित्रांनो, याच महिन्यात गीता जयंतीही येते, त्यामुळे गीता वाचणे किंवा ऐकणे खूप शुभ मानले जाते. त्याचवेळी श्रीकृष्णाच्या लीला आणि कथा ऐकून मनात भक्ती वाढते आणि नकारात्मक विचार दूर होतात. जर संपूर्ण मजकूर दररोज वाचणे शक्य नसेल तर गीताचे सार वाचणे देखील फायदेशीर ठरते. यासह भगवान कृष्ण अत्यंत प्रसन्न होतात आणि त्यांच्या अमर्याद कृपेवर आशीर्वाद देतात आणि जीवन आनंदी करतात. अकरा. प्रकाश आणि नामकरण. मार्गशीर्ष महिन्यात संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावून हरे कृष्ण हरे रामचा जप करणारे प्रिय भक्त घरात सकारात्मक ऊर्जा आणतात. असे म्हटले जाते की दिव्याचा प्रकाश अज्ञान दूर करतो आणि देवाच्या कृपेचा मार्ग उघडतो. अशा परिस्थितीत तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावून मुख्य दारावर पाणी अर्पण करावे, कारण तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ होईपर्यंत माता लक्ष्मी तुमच्या घरात राहणार नाही, परंतु अलक्ष्मी घरात राहतील, ज्यामुळे तुम्ही केलेले काम खराब होऊ शकते आणि तुमचे नशीब दुर्दैवात बदलू शकते आणि तुम्हाला पूजेचे पूर्ण फळ मिळणार नाही. यामुळे प्रिय भक्तांनो, रखडलेल्या कामांना गती देण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यात केला जाणारा हा उपाय होता. तुम्हाला जीवनात चांगले परिणाम मिळतील, आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात आणि जीवनात आनंद आणि समृद्धी प्राप्त होते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.